नाव कळलं नाही?
नाही कळलं मला.
अरे, मी तुम्हाला देवाचं नाव हिंदीमध्ये म्हणून दाखवतो.
बापरे, हिंदी पण येतं?
हिंदी.
भाषा अवगत आहे बाई त्याला.
हा.
साधा हुशार पोरगा नाही बाई तो.
हा.
अजून बी त्याची माई धंदा करते बाई.
कशाला हो?
भाजीपाला.
मग असं बोला ना.
परते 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 गल्यामध्ये फिरतो ना बाई तो.
असं आहे का?
हिंदीमध्ये देवाचं नाव सांगतो.
बरं, चालेल चालेल.
हे क्या बोलती तू?
ए, क्या मैं बोलूं?
सुन.
सुना.
आदि का खंडाला.
क्या करूं, समझ में आई ना.
अरे, झूमेंगे, गाएंगे, नाचेंगे, गुडघे फोड़ेंगे और बच्चे पैदा करेंगे. ए, बाई, छोड. ए, सोड.
जोड सालाले जोड. आगाऊपणा करत
नाही सोडणार.
वा, सोड वा.
नाही सोडणार.
वा, शर्ट सोड वा. शर्ट ना, शर्ट. शर्ट सोडलो ना रे.
जाऊ द्या बाई, त्याने देवाचं नाव सांगितलं पण वेगळ्या पद्धतीने सांगितलं.
हा.
देवाचं नाव कसं घ्यायचं?
कसं?
देवाच्या दारी उभा क्षणभरी, त्याने मुक्ती चारी साधियल्या. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी?
करी.
असोनी संसार जीव वेदशास्त्र उबारी बाह्य सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची या खुणा, द्वारकेचा राणा पांडवा. म्हणा पुंडलिक वरदेव, श्री ज्ञानदेव तुका, पंढरीनाथ महाराज की गोपाल कृष्ण भगवान की पडी पडी मनाकडे देखाय बाई, दारुनी बाटली लपाडू.
जय. जय. पडी पडी मनाकडे देखालिये, दारूनी बाटली लपाडिये. अरे
पोलीस दादा बनाय बाई, दारुनी बाटली फसाडू काय पोलीस दादा.
अरे!
आई, काय होतं रे?
आई, काय होतं?
आई, तुकाराम महाराजनी छाप होती.
अशी?
तुकाराम महाराजनी छाप नाही होतं, आदिवासी गाणं होतं.
ओ बाई, ओव्या म्हणा, ओव्या.
ओव्या.
संत जनाबाईची ओवी, बहिणाबाईची ओवी, मीराबाईची ओवी, मन मायनी.
अरे, मरी मायनी.
मरी मायनी. चोली के पीछे क्या है? अरे पोरे, करत काय? नीचे क्या है? चुनरी के नीचे.
ओ, है मेरा,
चोली में दिल चुनरी में दिल
है मेरा,
ये दिल मैं दूंगी मेरे यार को,
यार को.
ओ my.
ओ मनी my, टक, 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 टक.
ए, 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 ए. ठोक ठोक.
हा?
ठोक ठोक की गावचे?
मग कसं होतं ते?
तुना पुरताच आवाज काढस का?
अरे, मनी माय टोक टोक बोललो ना हो.
ठोक ठोक नाही ते.
काय आहे?
कुक कुक.
त्या बाईले तरी माहिती आहे, साला ठोका मात राही का रानना.
म्हणजे कुक कुक असं.
त्या बाई, देवाचं नाव घ्या आणि मार्ग मोकळा करा.